नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ह्या छायाने अक्षरामध्ये घोळ घातल्यामुळे गायत्रीचं जे काही कांड केलेलं आहे ते सर्व आता तेजस मानसीसमोर येणार आहे. आणि एकदा ते तेजस मानसीसमोर अक्षराचं सत्य आल्यामुळे इकडे ह्या आपल्या तेजसला आत्तापर्यंत ह्या गायत्री वहिनीने काय काय कांड केले आहे हे सर्व सत्य समोर आलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चला तर आपण वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला स्टार्ट करूयात. जेव्हा आता इकडे घरामध्ये ही भास्कर प्रभूंची जयंती साजरी करण्यासाठी जे काही मानसीने पाऊल उचललेलं असतं हे सर्वांना आवडलेलं असतं, परंतु गायत्रीला जेव्हा भास्कर प्रभूंचं नाव घेतल्यामुळे जो काही त्रास होत असतो तो आता गायत्रीला सहन होत नसतो. कारण गायत्रीला ह्या भास्कर प्रभूंची खूप भीती वाटत असते. कारण तेजस जेव्हा भास्कर प्रभूंचा लूक करून घरात आलेला असतो तेव्हा मात्र ही गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते, खूप घाबरलेली असते, तिची अवस्था खूप वाईट झालेली असते. कारण नक्कीच भास्कर प्रभू पुन्हा या घरात आल्याचा जो काही गैरसमज गायत्रीच्या मनामध्ये निर्माण झालेला असतो, भीती निर्माण झालेली असते, त्यामुळे आता गायत्रीला या भास्कर प्रभूंची जयंती जी काही घरात साजरी होणार आहे हे अजिबात आवडलेलं नसतं. मानसीने जी काही ही भास्कर प्रभूंची जयंती घरामध्ये साजरी करण्यासाठी सर्वांसमोर जी काही घोषणा केलेली असते त्यामुळे आता ही गायत्री जी आहे ती या मानसीकडे आणि तेजसकडे खूप रागाने बघत असते. ती आपल्या मनाशी म्हणत असते, ज्या गोष्टी मला आवडत नाही तीच गोष्ट ही मानसी आणि तेजस घरामध्ये कशासाठी करायला निघालेत असं पण ही गायत्री जेव्हा या दिनेश समोर बोलत असते तेव्हा दिनेश बोलतो की हे बघ गायत्री, अगं जाऊ दे ना, या भास्कर प्रभूंची म्हणजे आपल्या अण्णांची जी काही जयंती घरामध्ये साजरी करायची आहे त्यामुळे तुला काय प्रॉब्लेम होतोय, जाऊ दे, त्यांची इच्छा आहे त्यांना करू दे असं पण इकडे हा दिनेश जो आहे तो ह्या गायत्रीची समजूत काढत असतो. आणि इकडे आपल्या ह्या सूरजला या मानसी आणि तेजसने काही जबाबदारी दिलेली असते ती जबाबदारी ह्या सूरजने सांभाळलेली नसते. कारण त्याला वाटत असतं की आपण जर ही जबाबदारी सांभाळली आणि पुन्हा जर तात्यांच्या तोंडाला काळं जर कुणी फासलं तर मला आता हे सहन होणार नाही आहे. कारण मित्रांनो, हे एकदा घडून गेलेलं असतं आणि हे सर्व सत्य जेव्हा या आपल्या सूरजला आठवतं तेव्हा सूरजच्या हातामध्ये जी काही शाईची बाटली असते ती बाटली खाली पडून फुटलेली असते आणि त्या बाटलीच्या ज्या काही काचा असतात त्या खाली सर्वत्र झालेल्या असतात.
आणि जेव्हा आता या सूरजच्या हातातून ती बाटली खाली पडते, तो ती जबाबदारी घ्यायला तयार नसतो, तेव्हा हे सर्व बघून गायत्री खूप खुश होते. गायत्रीला वाटतं की बरं झालं, आता सूरजने तर ही जबाबदारी नाकारली आहे, त्यामुळे आता ही जी काही जबाबदारी आहे ती कुणी घेऊ शकणार नाही आहे. आणि ह्याच आनंदामध्ये ही गायत्री तिथून जात असताना तिच्या पायामध्ये जेव्हा ती बाटलीची काच जी आहे ती जेव्हा शिरते तेव्हा ही गायत्री आई ग आई ग असं म्हणत असते आणि गायत्रीच्या पायातून खूप रक्त येत असतं. हे मानसी बघते, तेजस बघतो. तर मानसी ही गायत्रीला त्याच ठिकाणी लगेच बोलते की वहिनी, जेव्हा आपण दुसऱ्याच्या वाटेमध्ये जेव्हा काटे पेरायला जातो ना तेव्हा ते स्वतःच्याच पायामध्ये शिरत असतात. आज तशीच अवस्था तुमची झाली आहे. असं जेव्हा ही मानसी गायत्रीला बोलते तेव्हा गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकते. तिला मानसीचा खूप राग येतो आणि ती लगेच आपल्या मनाशी बोलते की हिची एवढी हिंमत मला बोलायची, या गायत्री प्रभूला एवढी बोलायला लागली ही, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता ही मानसी त्या गायत्रीच्या पायातील जी काही काच शिरलेली असते ती हळूच काढू लागते आणि गायत्रीच्या पायातून खूप रक्त येत असतं. मानसी बोलते की वहिनी, अहो तुमच्या पायातून किती रक्त येतंय बघा ना. त्यावर आता गायत्री तर आणखीनच चिडते, कारण गायत्रीला हे आता अजिबात सहनच होत नसतं. दुसरीकडे सूरज जो आहे तो आता तिथे असतो. तो पुन्हा मानसीला बोलतो की वहिनी, तुम्ही मला ही जबाबदारी देऊ नका प्रेतची, कारण माझ्यामुळे आपल्या प्रभूंच्या घरी पोलीस पण आले होते आणि खूप काही दगडफेक पण झाली होती, त्यामुळे नका मला वहिनी, तुम्ही ह्या जबाबदारीमध्ये अडकू नका. असं सूरज जेव्हा आता ह्या मानसीला बोलत असतो तेव्हा आता गायत्री बोलते की बघ मानसी, काय म्हणतो सूरज, त्याला जर ही जबाबदारी नको आहे तर तू कशाला त्याच्यावरती जबाबदारी लादते, असं पण ही गायत्री आता ह्या आपल्या मानसीला बोलत असते. तेव्हा तेजस बोलतो की बरं वहिनी, अहो आम्ही बघू ना त्याच्यावर ही जबाबदारी द्यायची का नाही, तुम्ही कशाला लोड घेताय, तुमच्या पायाला जी काही काच लागलेली आहे त्याला मलमपट्टी करा ना, तुम्ही नसल्या भानगडीत कशाला पडताय, असं हा तेजस ह्या गायत्रीला बोलतो. त्यावेळेस आता गायत्री जी आहे ती लगेच आता आई ग आई ग असं म्हणू लागते. दिनेश आता तिला रूममध्ये घेऊन जातो. दिनेश बोलतो की गायत्री, अगं तू कशाला टेन्शन घेतेस, तुझ्या पायाला किती लागलं ते. दुसरीकडे आता जेव्हा दिनेश या गायत्रीला घेऊन रूममध्ये जातो तेव्हा मानसी जी आहे ती तात्यांना बोलते की तात्या, आपण अजिबात कुठलाच घरात निगेटिव्ह विचार करायचा नाही, अगदी पॉझिटिव्ह विचार करून आपण हा निर्णय घ्यायचा आणि ही घरामध्ये प्रभूंची जी काही जयंती आहे ती साजरी अगदी करायची छान प्रकारे, असं पण इकडे मानसी ही तात्यांना बोलत असते. तात्या बोलतात की हो मनुताई, अगदी तुझ्या शब्दानुसार होणार, असं पण इकडे तात्या जेव्हा मनुताईला बोलत असतात तेव्हा आपली सुनंदा पण खूपच खुश होत असते, कारण सुनंदाला सुद्धा मानसीचे सर्व विचार आवडत असतात.
दुसरीकडे आता आपली आभा जी आहे ती इकडे ह्या प्रभूंना जी काही पेढे देण्यासाठी आलेली असते हे सर्व गायत्री खिडकीमधून बघत असते आणि गायत्री लगेच एका क्षणामध्ये ह्या शोभा मामींना कॉल करते आणि बोलते की काय मग तुमची सुनबाई तर पास झाली वाटतं, तुम्हाला पेढे नाही मिळालेत का? इकडे आली आहे पेढे घेऊन तुमची सुनबाई. असं पण इकडे ही गायत्री जेव्हा शोभा मामीला बोलत असते तेव्हा शोभाला आबाचा खूप राग येतो, कारण आबाला पुढचं शिक्षण घ्यायचं असतं, परंतु शोभा मामी ही ते पुढचं शिक्षण घ्यायला साफ नकार देत असते आणि आपल्या आबाने सुद्धा ठणकावून या शोभाला सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरी मी पुढचं शिक्षण घेणार, कारण मी पण एक प्रभूंची मुलगी आहे, हे पण मी तुम्हाला दाखवूनच देणार आहे. तेव्हा आता ही शोभा खूप भडकलेली असते. शोभाला वाटत असतं की ही पास झाली आणि हिने घरी पेढे आणायची सोडून तिकडे माहेरी पेढे घेऊन गेली, असं पण ही शोभा आता आपल्या मनाशी बोलते आणि लगेच फोन ठेवून देते. तेवढ्यामध्ये इकडे आता शोभा लगेच विनीतला आवाज देते. विनीतला बोलते की काय रे, कुठे गेली ती मुलगी, बघ माहेरी गेली. अरे ती पास झाली, तिने रिझल्ट इकडे आणायचं सोडून ती तिकडे कशासाठी गेली माहेरी पेढे घेऊन, असं पण ही शोभा आता विनीतला बोलते. विनीत लगेच ह्या आपल्या आबाला कॉल करतो आणि घरी बोलावून घेतो. त्यानंतर इकडे आबाही घाई घाई येते. तेजस हे आबाला सोडवायला आलेला असतो. त्यानंतर इकडे आबा जेव्हा घरी येते तर विनीत बोलतो की आबा तुला समजत नाही का गं, शेवटी आपल्या सासरच्यांना मान द्यायचा असतो, तू इकडे यायचं ना पेढे घेऊन. तेव्हा आबा बोलते की हे बघ विनीत, शेवटी माझ्या आईवडिलांनी मला जन्म दिला, माझं शिक्षण केलं, मग सुरुवातीला मी पेढे माझ्या आईबाबांनाच देणार ना, त्यांचंच तोंड गोड करणार ना, मग मी सासरी येणार, असं आबाही विनीतला बोलते. तेव्हा शोभा लगेच बोलते की बघ बघ ती प्रभूंची मुलगी कसं बोलते, तुझं काही ती ऐकून घेणार आहेस का, असं पण ही शोभा जी आहे ती विनीतला बोलत असते. तर आबा खूप रागाने ह्या शोभा मामीकडे बघत राहते. दुसरीकडे आता मानसी आणि तात्या दोघेही रूममध्ये बसलेले असतात आणि पेपरमध्ये जे काही चांगली चांगली कात्रणं आहे ही सर्व आता मानसी आणि तात्या बघत असतात. आणि तेव्हा मात्र तात्यांना काही पेपरमध्ये कात्रणं दिसतात आणि मानसी ते कात्रण जे आहे ते वाचू लागते. तर त्यामध्ये खूप मोठा एक लेख जो आहे तो ह्या मानसीला दिसलेला असतो. आणि त्याच वेळेस आता ह्या मानसीच्या हातामध्ये एक लेख तर लागतोच, परंतु एक डायरीसुद्धा ह्या मानसीच्या हातामध्ये लागते आणि ती डायरी आता मानसी हातामध्ये घेऊन बघू लागते, वाचू लागते. आणि त्या डायरीमध्ये सुद्धा आता एक लेख असतो. त्या लेखमध्ये असतं की भांडवलदारांकडून ह्या माणसांची जी काही फसवणूक झालेली आहे तो लेख आता ह्या आपल्या मानसीला सापडतो आणि मानसी तो लेख वाचू लागते. त्यावेळेस आता तो लेख जो आहे तो मानसी तात्यांना दाखवते आणि तात्या बोलतात की हाच तो लेख आहे, त्यामुळे सूरजची आज अशी अवस्था होऊन बसलेली आहे आणि त्यामुळे सूरज असा घाबरतोय, असं पण मानसीला तात्या सांगत असतात. दुसरीकडे आता तेजस इकडे घरामध्ये येतो आणि तेव्हा मात्र छाया तिथे असते. आता छाया ही काही नोटवर लिहित असते. तेव्हा नेमकं आपल्या ह्या तेजसचं लक्ष त्या छायाकडे जातं आणि तेजस या छायाला बोलतो की काय छाया, काय सुरू आहे? तेव्हा छाया बोलते की अरे काय नाही, थोडं दीदींचं अक्षर काढते मी. तेव्हा तेजस बोलतो की म्हणजे तुला अक्षर पण चेंज करता येतं का? तेव्हा छाया बोलते की हो येतं मला अक्षर चेंज करता. तेव्हा हा तेजस बोलतो की मग आमच्या या मानसीसारखं अक्षर काढून दाखव बरं मला. तेव्हा छाया लगेच आता खुशीमध्ये बोलून जाते की हो हो मला अगदी मानसीसारखं सुद्धा अक्षर काढता येतं, ह्या अगोदर मी असं अक्षरसुद्धा काढलेलं होतं, असं पण ही छाया जी आहे जी तेजसला सांगत असते. आणि लगेच आता पटकन या आपल्या मानसीसारखं अक्षर जे आहे ते छायाला काढून दाखवता येतं आणि छाया ते अक्षर जे आहे ते या तेजसला काढून दाखवते. तेव्हा आता तेजस आणि मानसी दोघेही ते अक्षर जे आहे ते हातामध्ये घेऊन बघत असतात आणि अगदी सेम अक्षर ह्या मानसीसारखं छायाने काढलेलं असतं. आणि तेव्हा मात्र आता इथे खूप मोठं कांड जे आहे ह्या गायत्रीचं ते आता तेजस मानसीसमोर आलेलं असतं, कारण अक्षरात घोळ घातल्यामुळे सर्व काही सत्य समोर आलेलं असतं. कारण ह्या अगोदर रणजित आणि मानसीचं जे काही लग्न ठरलेलं असतं, ह्या लग्न ठरलेल्या परिस्थितीमध्ये एक चिठ्ठी आलेली असते आणि ह्या चिठ्ठीमध्ये जे अक्षर आहे तेच अगदी सेम अक्षर या छायाचं असतं. ह्याचा उलगडा ह्या मानसी आणि तेजस समोर झालेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. कारण आता जेव्हा हे सत्य समोर आलेलं असतं तेव्हा तेजसला कळून चुकतं की हे सर्व गायत्री वहिनींचाच प्लॅन आहे आणि गायत्री वहिनींचाच कांड हे आहे. कारण तेजस खूप भडकलेला असतो आणि तेजस तितका काही भडकलेला असतो. तेजस आणि मानसी जे आहे ते दोघे इकडे ह्या गायत्रीच्या रूमच्या समोर येतात आणि गायत्रीला खूप मोठमोठ्याने आवाज देत असतात. आणि त्याच वेळेस गायत्री ही आपल्या हातामध्ये पर्स घेऊन इकडे बाहेर निघालेली असते. तेजस तर गायत्रीला मोठमोठ्याने आवाज देतो आणि समोर बोलावून घेतो. तेव्हा गायत्री घाबरत घाबरत तेजसकडे बघते, कारण आता हा तेजस खूपच भडकलेला असतो. तर मित्रांनो, आता ह्या अक्षरात घोळ घातल्यामुळे खूप मोठं कांड या गायत्रीचं छायेने समोर आणलेलं आहे. तर आता पुढे नेमकं काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तेजस आणि मानसी म्हणून ह्या गायत्रीला प्रभूंच्या घराबाहेर काढणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.